काय सांगाल, हे आज सगळे फेटे बांधून आहेत तर फेटे बांधून आहेत तर हे विजय रॅली सांगणार काय?
विजयाची रॅली.
बरं.
पंढरपूरचा गुलाल पुढचा, इथला आता डबल गुलालाचा ऑर्डर.
आता म्हणता असंही ते काल भाषणात म्हणलं की ती म्हणतात की दोन्ही मुलाला आमच्या, पण तसं काही नाहीये. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला समजा लोकांना संभ्रमाचं वातावरण असं म्हटलं जात आहे.
लोकांमध्ये संभ्रम असा काही नाहीये. लोकांना समोरचा उमेदवार कसा दोटप्पे हे चांगलं माहित आहे. जनता सुज्ञ आहे. उलट जनतेला घावलाय उमेदवार एकदा जनतेच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे जनता करेक्ट कार्यक्रम करणार.
आता एकीकडे आता आम- आमदारच्या अ, आई पण त्याच्या ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेलं आहे, तर लोकांचं वेगळं मत आहे, त्यावर तुमचं काय मत?
नाही, लोक सुज्ञ आहेत. लोकांना आपला परका उमेदवार कळतो, त्यामुळे लोक सुज्ञपणे रिक्षालाच मतदान करतात.
जरा काय मतदारांना आव्हान काय कराल?
मी समोरच्या सर्व मतदारांना एवढंच आवाहन करते की आपला परका उमेदवार त्यांचा चांगला करतो, विकासाचं विजन घेऊन उतरलेल्या माणसाला मतदान करावं. या अगोदर समोरच्या उमेदवारांचे जे चेहरा आहे ते लोकांना माहित आहे. कुठं तर ते लांडग्याचं तुम्हाला माहित आहे ना, लांडगा आला, लांडगा आला. आता लांडगा काढून लावलेला आहे, त्यामुळे जनता करेक्ट कार्यक्रम करणार.
आता विकासाच्या मुद्द्यावर लढत जाते, पण याच्यानंतर ही रिक्षा विकासाच्या दिशेने धावेल, कारखाने नानाला मानणारा पण वर्ग कसा आहे?
सर्व नाना प्रेमींना देखील आवाहन करते की नानांनी काय केलं विचारणाऱ्याला मतदान रूपी नानांची ताकद इथं काय आहे ते दाखवून द्या.
आता तसं म्हणल्याप्रमाणे त्यांनी बी असं म्हटलंय की मी कुठेही नानाला बोलायला नाहीये, मी प्रणिता भालके आणि बगर पालके यांच्यावर पडलेलो आहे.
आता तुमच्या माध्यमातून सर्व चॅनलच्या माध्यमातून बघितलं की कुणावर बोललेलं आहे. आम्हाला बोलल्यावर आम्हाला जरूर बोलू का, पण हयात नसणाऱ्या माणसावर टीका केली आणि जे कामं त्यांनी नानांनी केली नाहीत म्हणून दाखवली, ती स्वतः नाना हयात असताना नानांनी दिलेल्याच पदावरती केली गेली होती. नानांच्या माध्यमातून झालेली जी कामं होती तीच त्यांनी दाखवली. म्हणजे जी कामं केली होती ती नानांनी केली होती आणि ती स्वतः केली म्हणून सांगत असताना त्यांना कुठेतरी विसर पडला की आपण कुणावर बोलतो.
अशा पद्धतीने काय होतं ते नानांना कामं केलेली होती. आणि हे आपल्यासोबत काही उमेदवार आहेत, जरा विचारू. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, सीमा सोमनाथ बुरसे.
काय वाटतंय तुम्हाला हे सर्व लोक एकत्र बघून तुम्हाला?
आम्ही विनर झालोय, आज घोषित करावं असं वाटतंय आम्हाला.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदाराला तुम्ही ज्या ज्यावेळी मतदार केंद्रात जाल त्यावेळी योग्य निर्णय घेऊन योग्य रिक्षा हे बटन रिक्षा हे बटन घेऊन त्याच्यावर बटन दाबावं हे मी सर्वांना आवाहन करते किंवा घोषित करते.
महिला सर्वात जास्त आले तर काय वाटतंय तुम्हाला आता? सगळ्यात जास्त महिला दिसतात पुरुषांपेक्षा.
महिला एक कुटुंब चांगलं सांभाळते, जसं हा जो आपला सगळा जनता आहे ते आपलं कुटुंब आहे, तर महिला ह्या कुटुंबाला चांगलं सांभाळेल.